शिक्षक संघटनेचे अगदी मनापासून आभार. कारण बांधवांनो, जुनी पेन्शन ही कर्मचाऱ्याच्या म्हातारपणाचा आधार आहे. अगदी शेतात राबराब राबणारा शेतकरी सुद्धा जो बैलाची जोडी आपल्याकडे जर आयुष्यभर ठेवली असेल तर म्हातारपणी त्याला कसायाच्या पदरी बांधत नाही. पण आपल्या शासनानं मात्र आयुष्यभर राबराब राबवून कर्मचाऱ्याला घेतात आणि जेव्हा त्याला खऱ्या अर्थानं आधार देण्याची गरज असते तेव्हा मात्र NPS रूपी कसायाच्या पदरी आपल्याला बांधायचं काम करतंय. म्हणून प्रथमतः आपण इथं शासनाचा मोठ्या प्रमाणात निषेध करू. आताच काल परवा मुख्यमंत्री आपल्या हिंगोलीमध्ये आले होते. खंदारे सर, मुख्यमंत्री हिंगोलीमध्ये आले होते आणि तेव्हा आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत आपलं निवेदन पोहोचवलं आणि 1982ची जशास तशी जुनी पेन्शन योजना आम्हाला लागू करा अशा आशयाचं निवेदन आपण त्यांना दिलं. आणि जेव्हा मुख्यमंत्री भाषण करत होते तेव्हा आमदार संतोषदादा बांगर यांनी सुद्धा ते त्यांना आपला मुद्दा सांगितला. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी तिथं इतकं मजेदार उत्तर दिलं की जुनी पेन्शन योजना लागू केली म्हणे यांना आपण. कुणाला लागू झाली भाऊ? मला तर नाही झाली. झाली का कुणाला? म्हणजे राज्याचे प्रमुख जर एवढे गमतीदार उत्तर देत असतील तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे बांधवांनो की जुनी पेन्शन योजनेसारखी एवढी महत्वाकांक्षी योजना ही योजना लागू केली अशा पद्धतीने उत्तर देतात, म्हणजे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणूनच बांधवांनो, जुनी पेन्शनच्या या चळवळीमध्ये आपण सर्वांनी एकजुटीनं एका ताकदीनं आपण जी आता शपथ घेतली त्या शपथेप्रमाणे वोट फॉर OPS ची मोहीम आपल्याला राबवायची. जो पेन्शन देईल त्यालाच मतदान. जात पात धर्म कर्मचाऱ्याचा एकच असतो, ते म्हणजे आपली नोकरी. एकदा आपण नोकरीला लागल्याच्या नंतर आपली शपथच आहे की आपला जे काही आहे ते आपली नोकरी आहे आणि त्याच माध्यमातून, कारण तीच खरं तर आपली एक जात आहे, कर्मचारी हीच आपली एक जात आहे. <coughs> म्हणून प्रत्येक कर्मचाऱ्यानं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा आपण वोट फॉर OPS मोहीम राबवली आणि महाराष्ट्रासह देशभरामध्ये जवळपास 80%पेक्षाही जास्त मतदारसंघामध्ये जेव्हा पोस्टल बॅलेट मोजण्यात आले तर तिथं सर्वात जास्त मतदान कोणाला आहे, तर जो पक्ष वोट फॉर OPS ची भूमिका घेईल त्याच पक्षाला आहे. ही कर्मचारी एकजुटीची ताकद आहे. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद होईल की देशामध्ये 27 खासदार असे आहेत जे कर्मचाऱ्याच्या मतदानावर निवडून आलेत. 27 खासदार. 27 खासदार म्हणजे काय असतं ही सोपी गोष्ट नाही. आज बघा आंध्र प्रदेश आणि बिहारला कशा पद्धतीचे लाड पुरवले चाललेत. त्या दोघांची मिळून बेरीज केली तर ती 30-32 होते. तर यातले 27 खासदार हे कर्मचाऱ्यांच्या ताकदीमुळे निवडून आलेत. आणि येत्या विधानसभेमध्ये लोकसभेपेक्षाही मोठा विषय आहे, कारण विधानसभेचं मतदान एक कमी मतदान असतं. तिथं जर आपण आपल्या कर्मचाऱ्यांची एकजूट दाखवली तर कर्मचाऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारला लोळवल्याशिवाय आपल्याला राहता येणार नाही आणि आपण ते नक्की करू. कारण अन्याय कर्मचारी काही तर आता एक मंत्री होता, तो काय म्हटला की कर्मचारी असून असून किती असणार आहेत म्हणे महाराष्ट्रामध्ये, 20 लाख. अरे बाबू, पण ह्या 20 लाख कर्मचाऱ्यांच्या सहीशिवाय तू एकही GR pass करू शकत नाही. तू निस्ता मंत्री होऊन तुला फायदा काय आहे? जोपर्यंत कर्मचारी ते काम करत नाही तोपर्यंत तुला मोठेपणा करायला, मिरवायला बी संधी नाही. काम करायचं कर्मचाऱ्यांना, नाव घ्यायचं तुम्ही, हीच पद्धत आहे ना. कोण करतं? प्रत्येक फाईल असू द्या किंवा कोणत्याही शासनाच्या गोरगरिबांच्या योजना असू द्या, राबवण्याचं काम कोणता मंत्री करतो? कोणताच मंत्री करत नाही. राबवण्याचं काम करतो तो आपला कर्मचारी आहे. पण त्याच कर्मचाऱ्याला जुनी पेन्शनच्या यातना, NPS रूपी यातना देण्याचं काम शासन करत आहे. म्हणून शासनाच्या विरोधात आपल्याला एक नियोजनबद्ध कार्यक्रम हाती घ्यावा लागणार आहे. कारण काल जे मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं त्यानंतर तर खऱ्या अर्थानं विचार करण्याची वेळ आली की आपल्याला ही भूमिका अजून किती मोठ्या प्रमाणात घ्यावी लागणार आहे. आता एक सरकारनं नवीनच खूळ आणलंय की NPS सारखीच दुसरी एक योजना. आपली मागणी काय आहे? 1982ची जशाच तशी जुनी पेन्शन योजना. पण शासनाचं तसं म्हणणं नाही. त्यांचं म्हणणं कसं आहे की आम्ही तुम्हाला जुनी पेन्शन नाही, पण जुनी पेन्शन सारखी योजना देऊ. ठीक आहे भाऊ, काय हरकत नाही, जुनी पेन्शन सारखीच योजना द्या, फक्त आमची जी 10% कपात होती ती बंद करा. काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, तुम्ही काय नाव द्यायचं ते द्या, पण 10% आमचेच पैसे घ्यायचे, आम्हालाच द्यायचे आणि म्हणायचं आम्ही तुम्हाला जुनी पेन्शन द्यायलो, हे कोणता न्याय आहे? तर हे 100% चुकीचं आहे. म्हणूनच आपल्या कर्मचाऱ्यांची एकजूट, आपल्या कर्मचाऱ्यांची वज्रमूठ निर्माण करणं गरजेचं आहे. आणि त्याच माध्यमातून आपल्याला येत्या विधानसभेमध्ये आपल्या कर्मचाऱ्यांची ताकद दाखवणं गरजेचं आहे. तर यासाठी आज जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसह आपण इतरही ज्या मागण्या घेतलेल्या आहेत त्या सर्व मागण्यांना जुनी पेन्शन संघटनेचा सक्रिय पाठिंबा आहे. आणि यासोबतही यापुढेही आपल्याला आपल्या कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी ज्या ज्या वेळेस आंदोलन करण्याची वेळ येईल तेव्हा आपण एकजुटीनं, एक ताकदीनं आंदोलनामध्ये निश्चितच सहभागी होऊयात. आणि आताच खंदारे सरांनी जी शपथ घेतली ती शपथ आपण सर्वांनी तंतोतंत पाळण्यासाठी निश्चितच आज एक वज्रमूठ बांधूयात, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.